घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीतील उमेदवारांची अर्ज छाननी आज सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू झालेली आहे. कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सकाळपासूनच बघितलं आपण तर अ, उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांची इथं भाऊगर्दी दिस झालेली दिसून येते. सकाळी पहिल्यांदा बघितलं आपण तर नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांची अ, अर्ज छाननी जी आहे ती अ, सुरू झालेली आहे. नगराध्यक्षपदासाठी कणकवली येथून एकूण पाच उमेदवारांनी आपलं नामनिर्देशन दाखल केलेलं आहे. त्याच्यामध्ये भाजपाकडून समीर अनंत नलावडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल आहे, तर क्रांतिकारी विचार पक्षाच्या वतीनंच जी शहर विकास आघाडी आहे त्यांच्याकडून संदेश भास्कर पारकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल आहे. तसंच संदेश भास्कर पारकर यांनी आपला एक अपेक्ष अपक्ष असा एक उमेदवारीसुद्धा दाखल केलेला आहे. तर अ, संदेश पारकर यांचे चिरंजीव सौरभ संदेश पारकर यांनीसुद्धा क्रांतिकारी विचार पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी आपली उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे माजी उपनगराध्यक्ष असलेले आणि यावेळीसुद्धा नगरसेवक पदासाठी निवडणूक रिंगणात उस- अ, उतरलेले गणेश उर्फ बंडू हरणे यांनीसुद्धा आपला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. उमेदवारांच्या अर्जाची छाननी सुरू असताना अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधी नव्हे ते कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर वकिलांची फौज उमेदवारांसोबत दिसून येते. आपण पाहिलं तर वकिलांचीच अ, केवळ नगराध्यक्षच नव्हे तर नगरसेवक पदाचे उमेदवार जे असतील त्यांच्यासोबत सुद्धा वकिलांचा फौजफाटा जो आहे तो दिसून येतोय. अशा प्रकारची चुरस कणकवली नगरपंचायतमध्ये याआधी कधीच अर्ज छाननीच्या वेळी ॲटलिस्ट दिसून आलेली नव्हती. मात्र पहिल्यांदाच उमेदवारांच्या अर्ज छाननीसाठी कणकवली नगरपंचायतमध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी सुद्धा आपले वकील आपल्यासोबत आणलेले दिसून येत आहेत. त्यासोबतच नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांनी सुद्धा आपल्यासोबत वकिलांचा फौजफाटा जो आहे तो आणलेला दिसून येतो. एकंदरीत कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये अर्ज छाननीसाठी वकिलांचा फौजफाटा पाहायला मिळणं ही पहिलीच वेळ आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.